नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील आंध्र धरण, या आंध्र धरणाच्या लगत असलेला सोएक्स फ्लोरा, या सोएक्स फ्लोरा कंपनीचं दूषित पाणी हे आंध्र धरणामध्ये सोडलं जातं. यामुळं पाणी दूषित होत आहे. प्रदूषण महामंडळ करतंय तरी काय? प्रदूषण मंडळ केवळ काही आकसापोटी कारवाई करतं, पण जे हे धरणामध्ये दूषित पाणी जातं आहे, पूर्ण शेवाळलेलं आहे, पाण्याला दुर्गंधीयुक्त वास आहे आणि हे धरणामध्ये डायरेक्ट पाणी सोडलं जात आहे. तर यावर पाटबंधारे विभाग डोळे झाकून झोपलाय का? जर धरणामध्ये दूषित पाणी सोडून जर जलचराचं अस्तित्व धोक्यात येत असेल, नुकतीच इंद्रायणी नदीवर मोठ्या प्रमाणात जलपर्णी झालेली आहे आणि जलपर्णीमुळं जलचरांचे श्वास गुदमरून जलचरांचा मृत्यू होत आहे आणि तेच दूषित पाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून फिल्टर प्लॅन्टमधून शुद्ध करून नागरिकांना पिण्यासाठी दिलं. जर हे निसर्गाचं वरदान असलेलं पाणी शुद्ध ठेवण्याची जबाबदारी ही सर्वांची आहे, पण सोएक्स फ्लोराच्या वतीनं या ठिकाणी जे हे दूषित पाणी सोडलं जातं आहे आणि याच्यावर शेवाळ आहे, हे पूर्ण मलमूत्र मिश्रित असलेलं रासायनिक खतांचं हे पाणी धरणामध्ये सोडलेलं आहे. तर या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत. बरं, काय सांगाल, काय नाव आणि काय सांगाल?
माझं नाव राजू शिंदे, टाकवे बुद्रुक माजी चेअरमन. आता सोएक्स कंपनीचं जे पाणी आपण प्रत्यक्ष पाहिलेलं आहे, मे महिना चालू आहे. मे महिन्यामध्ये कुठल्याही वड्या नाल्याला पाणी नाही, परंतु यांचं आत्ता ड्रेनेजचं पाईप म्हणजे संडास बाथरूमचं पाणी आजसुद्धा इंद्रा आपलं आंध्रा धरणामध्ये वाहत आहे आणि आमची जॅकवेल म्हणजे टाकवे ग्रामस्थांची पाणी पिण्याची व्यवस्था इथंच आहे, नजीकच्या एक पन्नास फुटाच्या अंतरावर आहे. आता हेच पाणी जर त्याला मिश्रित झालं तर ग्रामस्थ हेच संडास बाथरूमचं पाणी पिणार का? याच्यावर कोण प्रशासन लक्ष देतं आहे? पाटबंधारे खातं आहे का तुमचे आणि प्रशासन आहे की ग्रामपंचायतींना सपोर्ट आहे? परंतु भानगड अशी आहे की आज आत्ता प्रत्यक्ष त्या पॉईंटला आपण उभे आहोत आणि आपण स्वतः पाणी करत आहोत पत्रकार साहेब, की इथं स्वतः पाण्याचा वास घेतला ना, संडास बाथरूमचं पाणी इथं प्रत्यक्षात आपण अनुभव घेतलेला आहे इथं. आणि आज सगळे वडे नाले बंद आहेत, मे महिना आहे आणि आज यांचं पाणी फक्त चालू आहे. याचा अर्थ संपूर्ण संडास बाथरूम, या बघा ते समोरच्या खोल्या दिसतात ना, त्याच्यामध्ये त्यांची लोकं राहतात, ते दाखवा तिकडं समोरचे लोकं राहतात, त्यांचे संडास बाथरूमचे वाड्या नाल्याने पाणी येतात. आणि हेच पाणी जर सर्वसामान्य नागरिकांना पिण्याची वेळ आली, त्यांचं आरोग्य धोक्यामध्ये जातं आहे. याची दखल कोण घेणार? समजा टाकवे ग्रामस्थ सोडा, पण संपूर्ण आंध्रा प्रकल्पच हा दूषित होणार आहे ना. याच्यासाठी माझी विनंती आहे प्रशासनाला, माझी ग्रामपंचायतला विनंती आहे, माझी तहसीलदार साहेबांना विनंती आहे, तात्काळ हे पाणी बंद करावं किंवा त्यांची ड्रेनेजची लाईन अंडरग्राऊंड करावं. परंतु ह्या आंध्रा पिण्याच्या पाण्यामध्ये यांनी म, सोडू नये अशी आपली विनंती.
दूषित पाणी हे धरणाला सोडल्यामुळं धरणाचं पावित्र्य हे धोक्यात आलेलं आहे आणि धरण परिसरामध्ये दूषित पाणी साठलं जात आहे. काय सांगाल, काय नाव तुमचं?
मी ओम आसवले, टाकव्यातलाच मी नागरिक आहे. तर यांच्याकडे मला वाटत नाही काही परवानगी आहे किंवा यांच्याकडे फिल्टर प्लांटही नाही की हे जे सांडपाणी जे सोडलं आहे H D P प्लॅनही नाही त्याच्यावरती काही, म्हणजे फिल्ट्रेशन होऊन सोडून देणे काही हर काहीच नाही आहे.
S T P
फक्त त्यांनी कोणी बघत नाही, कोणाचं लक्ष नाही, त्या दृष्टीने त्यांनी सोडून दिलं आहे, काहीच नाही.
बरं, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी विशाल आसवले, टाकवेतला नागरिक आहे. सोएक्स कंपनीचा हा मनमानी कारभार चालू आहे. ती कोणाला टाकवे गावातल्या गावातील नागरिकांना म- जुमानीत नाही. त्यांनी हा त्वरित हा कारभार बंद करावा, नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू, ही विनंती.
तर धरणाच्या लगत हे जे दूषित पाणी सोडण्यात आलेलं आहे, या दूषित पाण्यामुळे आंध्र धरणाचं पावित्र्य हे संप संपुष्टात येण्याच्या मार्गाला आहे की या दूषित पाण्यामुळे शेवाळ झालेलं आहे आणि यामधनं हे सांडपाणी जे आहे, दूषित सांडपाणी कुठलीही प्रक्रिया न करता सोएक्स फ्लोराची जी हे ना कामगार आहेत, त्याचबरोबर इथलं हे रासायनिक खताचा मध्ये मिश्रित असलेलं पाणी आहे आणि हे पाणी त्वरित बंद करण्याची मागणी नागरिकांच्या वतीनं करण्यात. हा धरणाचा परिसर आहे, आंध्र धरण आहे आणि आंध्र धरणाला ही सोएक्स फ्लोराचं दूषित पाणी डायरेक्ट धरणामध्ये सोडलं जाते. तर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते बाबाजी आसवले आहेत, काय सांगाल नेमकं?
या पाण्याच्या मुळापर्यंत गेलेलो आहे मी. हे पाणी जिथून येतं तिथपर्यंत मी जाऊन पूर्ण शूटिंग काढलेली आहे. पाणी ज्यावेळेस पाण्याचा स्तर वरती होता धरणाच्या, त्यावेळेस पूर्ण गंध घाण होती. हेच पाणी आम्ही जमिनीला, शेताला, गुरांना, माणसं पण पितात हे पाणी. इथून आम्ही आमच्या पंपाने उचलतो. ह्या पाण्याच्या ह्या घाणीमुळं एवढा वास आणि त्रास होतो आहे ना की इथून पुढं जाणारं पाणी हे पिण्यासाठी योग्य नाही. मी हे एक सरकारी डॉक डॉक्टरांशी चर्चा पण केलेली आहे. त्यांनाही म्हणलं, ते म्हणले दोन दिवसात आपण याचा पाण्याचा हे करू, रिपोर्ट घेऊ, लॅब रिपोर्ट घेऊ आणि काय होतं ते त्या पद्धतीने करू. पण त्यासाठी ते म्हणले आपल्याला प्रोसिजरनुसार जावं लागणार आहे, ग्रामपंचायतला एक लेटर द्यावं लागणार आहे आणि त्या लेटरनुसार मग तिथून पुढे बाकीची कारवाई करावं लागणार आहे.
सोएक्स फ्लोरा त्यांचे असणाऱ्या कामगारांच्या रूमा आहेत, त्यांचं पॉलीहाऊसचं असणारं रासायनिक खत मिश्रित पाणी आहे. हे वर्षभर पाणी या ठिकाणी धरणामध्ये सोडलं जातं आणि धरणाचे अधिकारी काही झोपा काढतात का असं ग्रामस्थांच्या वतीनं बोलण्यात येत आहे. जर दूषित पाणी धरणात सोडत आहे, यामुळं धरणाचं पावित्र्य धोक्यात आलेलं आहे, जलचरांचा मृत्यू होण्याची शक्यता आहे आणि अशा पद्धतीनं जर पाणी दूषित होत असेल पिण्याचं, तर या दूषित पाणी करणाऱ्या या सोएक्स फ्लोरा कंपनीवर कारवाई होणार का असा प्रश्न आहे.
दूषित पाण्यामुळे जलचर राहिलेले नाही. केमिकलयुक्त पाणी आहे, संडासचं पाणी आहे. तीन ठिकाणी आउटलेट आहेत. एक फजलानी त्यांचं रेस्टॉरंट आहे, त्या साईडला एक आहे. इथं दोन ठिकाणाहून एक ठिकाणी आणलेलं आहे. असे तीन ठिकाणी त्यांनी सोडलेले सोर्स आहेत. तर याच्या याबाबत प्रशासन काय निर्णय घेईल का? का प्रशासन अजूनही झोपेतच राहणार आहे का? गावकऱ्यांना लावणार आहे ज हे करायला? या तलावा तलावाच्या वरती कातकरी समाजाची मासेमारी पण चालते. बरेचसे लोकांची उदरनिर्वाह निर्वाह हे तलाव आहे, त्यांचाही धंदा बंद झालेला आहे. काय करताय प्रशासन ते आम्हाला कळलं पाहिजे. प्रशासन जो निर्णय घेईल तो आम्ही मान्य करू. मग.
टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील आंध्र धरण आंध्र धरण हे पावसाळ्यामध्ये एक निसर्गरम्य असतं आणि इथलं पाणी पिण्यासाठी वापरतात. पण आता सोएक्स फ्लोरा कंपनीच्या दूषित पाणी सोडल्यामुळं या धरणाचं पाणी दूषित होत आहे. यावर अधिकारी, प्रदूषण मंडळ काय करतंय याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
Thank you. एक नंबर. बंद करा. मी तो.